पुणे महापालिका निवडणूक, प्रभाग क्रमांक 15, भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार. प्रभाग क्रमांक 15मधील निवडणुकीत twist, संदिप लोणकरांचा थेट आमदार योगेश टिळेकरांवर आरोप. प्रभाग क्रमांक 15ची निवडणूक जिंकण्याचा विश्वास. पहा संदिप लोणकर यांची रोखठोक प्रतिक्रिया.
नमस्कार, मी संदिप लोणकर. आज शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातून मागासवर्ग प्रवर्गातून मी आज या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्यासोबत आमच्या पॅनेलमध्ये त्या ठिकाणी निलेश दिलीपांना घुले यांनी ओपन पुरुष या गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या सुधीर घुले यांच्या पत्नी त्यांचाही आम्ही ओपन महिला या वर्गातून त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि राजर्षी विकी माने यांचा उमेदवारी अर्ज आम्ही मागास SC गटातून त्या ठिकाणी भरलेला आहे. आज आमच्या सर्वांची उमेदवारीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे धडाडीचे उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना पक्ष आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं प्रगती करत आहे, आपण पाहिलं असेल नगरपालिका नगर परिषदांमध्ये चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी पाठिंबा जनमत त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या या पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हिंदुत्ववादी विचारसरणीशी जोडलेलो आहोत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या काळात काही मी जवळपास 13 वर्षापासून त्या ठिकाणी काम केलं. 13 वर्षापासून संघटनेची सतत पदं घेत गेलो. कुठलाही राजकीय त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी राजकीय निवडणुकांचा या डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी काम केलं नाही, परंतु पक्ष नेतृत्वाने आणि विशेष करून या मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, विधान परिषदेचे सध्याचे आमदार योगेश टिळेकर यांच्याकडनं कुठंतरी त्या ठिकाणी उमेदवारी देण्यामध्ये चूक घडली आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला डावलण्यात आलं. तर डावलण्यात आलं त्याची अनेक कारणं असू शकतात, परंतु मी उपलब्ध जे आत्ता त्यांनी उमेदवार दिले त्या उमेदवारांपैकी सर्वात भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता म्हणून मी होतो. संघटनेचे मी सतत काम केलेलं आहे. संघटनेचं 2013पासून मी युवा मोर्चाचा उपाध्यक्ष 3 वर्ष होतो. त्यानंतर मतदारसंघाचा मी 2016 ते 2019पर्यंत उपाध्यक्ष होतो. 2020 ते 23पर्यंत मी या शहराचा सरचिटणीस म्हणून काम पाहिलं आणि आता मी मंडल अध्यक्ष म्हणून काम पाहतो. ही सगळी कामं करत असताना दरम्यानच्या काळामध्ये ज्या निवडणुका होत्या, लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुकांमध्ये मी माझ्या भागातून पक्षाचं नेतृत्व करत असताना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मताधिक्य दिलं होतं. या सर्व गोष्टी असतानासुद्धा केवळ आकसापोटी किंवा माझं चांगलं काम करण्याचं स्पीड पाहून की भविष्यात हे नेतृत्व कुठंतरी फुलू शकतं, खुलू शकतं. त्यामुळं त्या ठिकाणी माझ्यावर अन्याय झाला. परंतु मी हे सर्व सांगतोय म्हणजे मी रडणारा कार्यकर्ता नाही. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, मी नडणारा पण कार्यकर्ता आहे आणि लढणारा पण कार्यकर्ता आहे. हे येत्या काळात मी त्यांना दाखवून देईल. त्या ठिकाणी मी माझ्या या ठिकाणी शिंदे शिवसेनेचं काम करत असताना या भागामध्ये आणि किंबहुना पुणे शहरामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारचं एक संघटनेचं जाळं निर्माण करेल आणि हा जो प्रभाग क्रमांक 15मध्ये आम्ही चांगल्या प्रकारे एकत्रित निवडणूक लढू आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी विजय प्राप्त करू याची मला खात्री आहे. आणि ह्या सर्व आमच्या कामगिरीतून आम्ही पक्षाला दाखवून देऊ की कशा प्रकारे आम्ही जनतेशी जोडलेलो आहोत. जनतेशी जोडलेल्या माणस कार्यकर्त्याला पक्षाची गरज आणि अशा प्रकारे डावललं तर ती लोकं संपत नाही, हे मला माझ्या त्या नेतृत्वाला सांगायचं आहे. त्यामुळे त्यांनी येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी जरी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी शहरामध्ये महानगरपालिकेत संख्येने जास्त असेल किंवा त्यांची शक्यता जास्त असेल तरीसुद्धा विरोधी पक्षात जरी असलो तरी त्यांना आम्ही प्रत्येक क्षणोक्षणी चुकीचे कामं करण्यापासून परावृत्त करू. चांगल्या प्रकारचं काम या पूर्व भागामध्ये, हडपसरच्या पूर्व भागामध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये आम्ही चांगल्या प्रकारे उभं करू हा मला विश्वास वाटतो आणि निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी विजय प्राप्त करू हे या निमित्ताने मी सांगतो.
दादा, प्रभाग क्रमांक 15चा भारतीय जनता पार्टीचा प्रचाराचा नारळ तुमच्या हस्ते फोडण्यात आला होता आणि असं असताना, कारण त्यावेळी असं मानलं जात होतं, जवळ घ्या ना, त्यावेळी असं मानलं जात होतं की भाजपचा सगळ्यात प्रमुख दावेदार उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं आणि चक्क प्रचाराचा नारळच तुमच्या हस्ते फुटला होता.
झालं हो हो, हे पहा,
आणि आज मात्र आपण शिवसेनेच्या तिकिटावरती निवडणूक लढत आहात. हा जो तुमचा जो भारतीय जनता पार्टीचा तिथला जो प्रॉपर कार्यकर्ता आहे तो या निवडणुकीत तुमच्यासोबत असणार आहे.
हे पहा, मी सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. हे पहा, प्रचाराचा नारळ मी मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून माझ्या हातून फुटला आणि चांगल्या प्रकारचं संघटन मी त्या भागामध्ये मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून केलेला आहे. आजही मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी या जेवढे काही पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी माझ्या संपर्कात आहेत आणि बऱ्यापैकी त्यातले मी अगदी म्हणणार नाही परंतु जवळपास 50% पदाधिकारी हे इतर एकूण मतदारसंघातील आणि त्या ठिकाणी माझ्या भागातील प्रामुख्याने केशवनगर मुंढवा भागातील सर्व पदाधिकारी, माझा एकही सहकारी, मी कार्यकर्ता म्हणून त्यांचा अपमान करणार नाही, माझा एकही सहकारी त्या ठिकाणी फुटणार नाही. उलट जास्त तडफेने आणि जास्त खुनशीने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी माझ्यासोबत करायला तयार येतो.
तुमचे चारही उमेदवार तगडे उमेदवार आहेत आता शिवसेनेचे.
हो, हे पहा, सुधीर अण्णा घुले हे त्यांचं मांजरीच्या वॉर्ड क्रमांक 5 आणि 6मध्ये चांगलं काम आहे. ते माजी उपसरपंच म्हणून होते. त्यानंतर दिलीप अण्णा घुले त्यांच्या त्यांच्या घरी उपसरपंच, सरपंच, जिल्हा परिषद आणि निलेश घुले हे एक चांगलं युवा नेतृत्व म्हणून उदयास येते. मीही गेली 19-20 वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो. मी माझ्या गावचा उपसरपंच, सरपंच आणि नंतर मी संघटनेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. आणि माझी माझ्या भागामध्ये ओळख आहे की मी एक संघटनेचं काम जरी काम करत असलो तरी नागरिकांच्या दैनंदिन ज्या समस्या असतात त्याच्यामध्ये कचरा असेल, रस्त्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, या सर्व समस्यांबाबत मी सतत काम करतो माझ्या भागामध्ये. त्यामुळे त्या कामाच्या माध्यमातून मी अनेक लोक त्या ठिकाणी जोडलेली आहेत आणि ती सगळी जनता जनार्दन ही आजही जरी भारतीय जनता पार्टीने माझ्यावर अन्याय केला असेल, जरी योगेश टिळेकरनी माझ्यावर अन्याय केला असेल, तरीसुद्धा ती जनता आज माझ्यासोबत आहे आणि हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निश्चितपणे दिसेल.